श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी पहाटे स्वामी समर्थ अक्कलकोटच्या बाहेर पडले. त्यांचे सेवेकरी त्यांच्याबरोबर होते. दत्त जयंतीचा उत्सव स्वामींची महापूजा करून साजरा करायचा असे खरे तर त्यांच्या परमभक्तांनी अगोदरच ठरवून ठेवले होते. परंतु स्वामी पहाटेच अक्कलकोटच्या बाहेर पडले हे ऐकून त्यांचे मन खट्टू झाले. तरीही त्या परमभक्तांनी ठरवले की स्वामी कुठेही असोत, आपण त्यांचा शोध घ्यायचा म्हणून ते सुद्धा अक्कलकोटच्या बाहेर पडले. काही अंतर चालून गेल्यावर ह्या परमभक्तांना स्वामी एका वडाखाली बसलेले दिसले. ते धावत धावत गेले आणि स्वामींपाशी स्तब्धपणे उभे राहिले. स्वामींच्या भोवतीचा भक्तांचा जथा आता वाढतच होता. स्वामी जागेवरून उठले आणि पुन्हा चालू लागले. सेवेकरी आणि परमभक्त स्वामींच्या पाठोपाठ चालू लागले. सकाळपासून चालत चालत स्वामी कुठे जात आहेत ह्याचा कुणालाच थांगपत्ता लागत नव्हता. स्वामी कुणा अज्ञान भक्ताचा शोध घेत आहेत हे मात्र त्यांच्या व्याकुळ डोळ्यांकडे पाहिल्यावर भक्तांना जाणवले. संध्याकाळ दाटून आली. रात्र कोंदाटू लागली. वरळे आभाळ नक्षत्रांनी गच्च भरले. मार्गशीर्ष पौर्णिमेचे लख्ख चांदणे पसरले. भक्तांच्या लक्षात आले, स्वामींचे तेज असे काही फाकू लागले आहे की पौर्णिमेचा चंद्र आकाशात उगवला आहे की पृथ्वीवर उगवला आहे असा संभ्रम पडू लागला. अचानकपणे चार कुत्री आणि एक गाय स्वामींच्या भोवती फिरू लागली. स्वामी स्तब्ध उभे राहिले. इतक्यात समोरून एक दत्तभक्त गोसावी येताना लोकांनी पाहिला. त्याला पाहता क्षणी स्वामींचे डोळे लकाकले. स्वामी त्याचा शोध घेत होते. तो गोसावी स्वामींना पाहून धावत धावत आला आणि स्वामींच्या चरणांवर आपले मस्तक ठेवून आनंदाश्रूंनी त्यांचे चरण गोसाव्याने धुतले. त्याने मान वर करून पाहिले. साक्षात श्री दत्तप्रभू आपल्यासमोर उभे आहेत ह्याची त्याला खात्री पटली. त्या गोसाव्याची तपश्चर्या आज पूर्ण झाली होती आणि दत्त जयंतीच्या ह्या शुभ वेळेला पौर्णिमेच्या साक्षीने स्वामींनी केवळ गोसाव्यालाच श्री दत्तात्रेयाच्या रूपात दर्शन दिले नव्हते, तर आपले सेवेकरी आणि परमभक्त ह्यांनासुद्धा श्री दत्तात्रेयाचे दर्शन घडवले होते. स्वामींच्या जटेतल्या गंगेने तो गोसावी चिंब भिजला. स्वामींचे कृपाशीर्वाद त्याला मिळाले होते. त्याची तपश्चर्या फळाला आली होती.
तपश्चर्या नेहमीच फळाला येते असे नाही, परंतु परमेश्वराला वाटले की ह्या वेड्या परमभक्ताची आपण भेट घ्यावी तर तपश्चर्या फळाला आल्याशिवाय राहत नाही. ह्याचा अर्थ असा की त्यासाठी परमभक्ताला देवभाषा अवगत व्हायला हवी, देवसंवाद साधता यायला हवा, तरच परमेश्वराला वाटेल आपल्याशी एवढे सुंदर बोलणाऱ्या आपल्या भक्ताला आपण स्वतः जाऊन दर्शन द्यायला हवे.